नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याकडं हे काय आलेलं आहे बघा, सिद्ध कैलास धनरक्षा कवच आणि जम्बू कॉईन. तर हे जम्बू कॉईन आणि सिद्ध कैलास धनरक्षा कवच ज्या दिवशी घरी आलं म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी, तर सोमवारी हे मला मिळालेलं आहे. आणि सोमवार आणि मंगळवार दोन दिवसामध्ये मध्ये माझे बरेचसे पैसे जे बायांकडे होते ते बऱ्याचशा काल म्हणजे मंगळवारच्या दिवसामध्ये मला बऱ्याच जणीने माझे पैसे परत केलेले आहेत. तर हे घरामध्ये आल्यापासून घरामध्ये एक वेगळ्या आमच्या घरामध्ये वेगळ्या प्रकारचं वातावरण आहे आणि खूप छान वाटतंय आणि हे मी देवघरामध्येच पूजत आहे. तर हे जे आहे ते प्युअर दगडाचं आहे, म्हणजे ह्याचा एक दगड असतो आणि तो खूप महाग आहे असं स्वतः वसंत विजयजी महाराजांनी सांगितलेलं आहे आणि मी त्यांच्याकडूनच हे घेतलेलं आहे. तर हे खूप त्यांनी स्वतः सिद्ध करून दिलेलं आणि खूप प्रभावशालीसुद्धा आहे. तर ह्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची ताकद आहे, एक वेगळ्या प्रकारची ऊर्जासुद्धा आहे. तर ज्या वेळेस आपण धनलक्ष्मी कुबेर कुंचमची पूजा करतो त्यावेळेस आपल्याला असे कुठले ना कुठले संकेत मिळतात, कुठले ना कुठल्या वाटा मिळतात, कुठले ना कुठले आपल्या घरामध्ये यंत्र येतात, त्याच्यामुळे आपली आर्थिक भरभराटसुद्धा होते. तर मला दोन दिवसामध्ये खूप छान असे अनुभवसुद्धा याच्यामुळं आलेले आहेत. आणि हे जे सिद्ध हे सिद्ध कैलास धनरक्षा जे कवच आहे ते खूप प्रभावशाली आहे आणि हे स्वतः अंबानीच्या घरामध्ये सुद्धा आहे. अंबानी याची रोज पूजा करून हे असे म म्हणजे ओरिजिनल जे असतात ते जर आपल्या घरामध्ये असतील तरच त्याचा आपल्याला फायदा होतो. पण आजकाल हे असे कलर देऊन त्या त्याच्यावरती असे चिन्ह देऊन आपली फसवेगिरी करून हे ह्याच्या मागं भरपूर पैसे छापण्याचा लोकांचा प्रयत्न चालू आहे. तर तुम्ही सगळ्यांनी थोडा दम धीर धरावं आणि जिथं ओरिजिनल आणि चांगल्या क्वालिटीचं मिळतं तिथंच हे आपण घ्यायचं आहे. ह्याच्यावर बघा पूर्ण गोल्डनचं काम केलेलं आहे आणि खूप सुंदर हे धन धन रक्षा कवच आहे आणि मला हे वसंत विजयजी महाराज यांच्याकडून मिळालेलं आहे. तर ते सुद्धा बघा खूप छान छान त्यांचे उपाय असतात, खूप छान तोडगे असतात आणि त्यांचे उपाय मी बऱ्यापैकी अगोदरपासूनच करत आहे आणि आतासुद्धा मी करते. आणि त्यातील एखादा उपाय जर मला चांगला वाटला म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्नसुद्धा करते, का जेणेकरून तुम्हाला तो सोपा किंवा तुम्हाला करण्यासारखा असावा असं मला वाटतं, म्हणून मी तो उपायसुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते.
आणि जो नारळाचा उपाय आहे, नारळाचा उपायसुद्धा मी त्यांच्या त्यांच्याकडूनच घेतलेला आहे. कारण एकदा आम्ही असंच बोलत बोलत मी त्यांच्या शे म्हणजे महाराज स्वतः बोलत नाही तर सेवेकरी आपल्यासोबत त्यांचे बोलत असतात आणि सेवेकरी त्यांना सांगतात आणि मग आपल्यापर्यंत ती बातमी पोहोचत असते. तर मी एकदा सांगितलं की महाराज खूप अडचणी आहेत, खूप बायकांचे असे प्रश्न आहेत, घरामध्ये कर्ज भरपूर झालेलं आहे, घरामध्ये लक्ष्मीच टिकत नाही. तेव्हा मला त्यावेळेस महाराजांनी सांगितलं की तुम्ही एक नारळाचा माझा उपाय चॅनलवरती आहे आणि तो उपाय तुम्ही मराठीमध्ये तुमच्या भाषेमध्ये करून तुम्ही सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवू शकता आणि त्याच्यामुळे खूप जणांचा फायदा होतो. आणि बरेचसे आणखीन व्हिडिओ आहेत त्यांची लिंक मी पाठवतो, ती सुद्धा तुम्ही मराठीमध्ये करून सविस्तर माहिती जर जनतेपर्यंत पोहोचवली तर आपल्या भागातील म्हणजे आपल्या जी फॅमिली आहे, आपली यूट्यूब फॅमिली आहे, त्यांच्या बऱ्यापैकी त्यांचे प्रश्न मार्ग ला मार्गी लागतील. तर तुम्ही ते सुद्धा उपाय करू शकता. त्यामुळे मी त्यांचे भरपूर उपाय करू करते आणि तुम्हाला सुद्धा त्यातले काही उपाय मी सांगण्याचा प्रयत्न ह्याच्या पुढं करणार आहे. आणि खूप छान त्यांचे उपाय असतात आणि हे स्वतः अंबानीच्या घरामध्ये हे यंत्र आहे, तर आपण ते यंत्र का नाही ठेवू शकत? फक्त याची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे, आपल्या घरामध्ये हे स्थापन करायचं आहे. तर मी आता ही देवघरामध्ये स्थापन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता गणपती येत आहे. तर गणपतीमध्ये आपल्याला जे आपलं धन लक्ष्मी कुबेर कुंचम आहे त्याच्यावरती ऑफर राहणार आहे अकरा दिवस. तर ज्यांना कुणाला ज्यांना कोणाला ही ऑफरमध्ये म्हणजे बुकिंग करायची आहे त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करायची. त्याच्यामुळं दोन तीन दिवस व्हिडिओसुद्धा मी अगोदर टाकत आहे. नंतर बायका म्हणतात की ताई आमच्यापर्यंत व्हिडिओ आला नाही, आमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचलाच नाही. तर ज्यांना कोणाला धनलक्ष्मी कुज कुबेर कुंचम हवा आहे त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करायचे आहे. त्याच्यासाठी नंबर आहे नव्वद सदुसष्ट पस्तीस चौऱ्याहत्तर एकावन्न. तर हा माझा नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला बुकिंग करायची आहे म्हणजे ऑर्डर द्यायची आहे. त्याची पुढील माहिती मी तुम्हाला सगळी नंतर सांगेन. तर हे सिद्ध कैलास धनरक्षा कवच तुम्हाला कसं वाटलं? आणि मला तर खूप छान अनुभव आलेला आहे आणि घरामध्ये सुद्धा खूप छान वाटत आहे. आणि ह्याचे जे काही अनुभव येतील ते मी तुम्हाला जसं जसं अनुभव येत राहतील तसं तसं मी तुम्हाला नक्कीच सांगेन. पण माझे जे धनलक्ष्मी कुबेर कुंचमचे जे पैसे बऱ्याच जणींकडे अडकले होते ती खरंच सांगते, बऱ्याच बायकांनी मला आता ते पैसे म्हणजे पाठवलेले आहेत, फक्त दोघींकडे ते पैसे राहिलेले आहेत. तर एवढ किती पाच सहा सहा महिने सात सात महिने झाले त्यांनी वस्तू घेतलेल्या, एवढ्या दिवस त्यांना आठवण झाली नाही आणि आता सतत फोन करतायत, तर फोन उचलण्याची मला परवानगी नाही आहे. श्री स्वामी समर्थ.